बारामतीची ओळख म्हणजे baramati agro. याच कंपनीवर ईडीनं धाड टाकली. रोहित पवार हे कंपनीचे सीईओ आहेत. सूड भावनेतून सरकारनं हे केल्याचा आरोप रोहित पवार करत आहेत. शिवाय जेव्हा धाड टाकण्यात आली तेव्हा रोहित पवार भारतात उपस्थित नव्हते. मात्र रोहित पवार यांच्या कंपनीवर ईडीने धाड टाकली असली तरी टार्गेट मात्र राष्ट्रवादीच्या वेगळ्याच व्यक्तीला केलं जात असल्याची चर्चा आहे. त्याचं कारण काय, ती व्यक्ती कोण, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Ajit Pawar हे राज्य सरकारमध्ये सहभागी झाल्यानंतर पवार कुटुंबात फूट पडली. त्यानंतर आमदार रोहित पवार यांच्या baramati agro कंपनीवर शुक्रवारी अर्थात पाच जानेवारीला ईडीनं कारवाई केली. बरं, यामध्ये आता यानंतर जेव्हा रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्यांनी एक प्रश्न विचारला. ते म्हणाले, मी घाबरलो नाही, मला यांची सहानुभूतीही घ्यायची नाहीये. कारवाई का कशी केली हे लोकांना माहिती आहे. यात अधिकाऱ्यांचं कुठेही काहीच चुकत नाही. त्यांना काही गोष्टी सांगितल्या जातात, त्या पद्धतीनं ते येतात, कागदपत्रांची तपासणी करतात. मात्र कोणती कागदपत्र जप्त केली याची माहिती माध्यमांपर्यंत कशी गेली यावरूनच काहींना राजकारण करायचं असल्याचं दिसतंय, असं रोहित पवार म्हणाले. आता यावरून जयंत पाटील यांना टार्गेट केल्याचं म्हटलं जातंय. असं का म्हणलं जातंय हे म्हणायचं कारण काय, तर जयंत पाटील भाजपमध्ये जातील अशी चर्चा गेले काही दिवस सुरू आहे. sharad pawar गटात सध्या दोन गट असल्याचं पाहायला मिळते. एक, ज्यांना वाटतं की अजित पवारांची sharad pawar गटात जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून निघावी आणि ती भरून काढण्याचा प्रयत्न एका गटात सुरू आहे. जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यात वाद सुरू आहे असं सांगितलं जाते. रोहित पवारांची संघर्ष यात्रा असो किंवा सत्ताधाऱ्यांविरोधात मांडत असलेली भूमिका असो किंवा पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात रोहित पवार फ्रंट फुटवर दिसून येत आहेत. sharad पवारांनी काही दिवसांपूर्वी रोहित पवारांचं कौतुक देखील केलं होतं. तर दुसरीकडे अजित पवारांची ती पोकळी तशीच राहावी आणि जयंत पाटील महत्त्वाचे राहावेत असा एक प्रयत्न एका गटाकडून केला जातोय. जयंत पाटील त्यांच्या मुलाला देखील लवकरच मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत. मात्र इकडे जेव्हा रोहित पवार येतात तेव्हा आर आर पाटील यांचे चिरंजीव देखील पक्षात सक्रिय होताना दिसतात. मात्र रोहित पवार अजित पवारांची पोकळी भरून काढत असताना जयंत पाटलांना ती पोकळी तशीच ठेवायची आहे आणि आपल्या मुलाला पक्षात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हा प्रयत्न करत असतानाच रोहित पवारांचं नेतृत्व वाढताना दिसतंय. आणि जयंत पाटील सांगत असले की मी भाजपमध्ये जाणार नाहीये, मात्र तरी देखील त्यांच्या चिरंजीवाला मैदानात त्यांना उतरवायचंय आणि जर त्यांच्या मुलाला इचलकरंजीची जागा मिळत असेल तर जयंत पाटील भाजपमध्ये जाऊ शकतात असं सांगितलं जाते. म्हणजेच ajit pawar यांना वगळून ते भाजपमध्ये प्रवेश करू शकतात असं देखील म्हणलं जाते. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर रोहित पवारांना पुढं करत जयंत पाटलांना टार्गेट केलं जाते. त्यामुळे गेल्या काही दिवसात पुन्हा सक्रिय झालेल्या यंत्रणेमुळे अनेकांना मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय असं देखील सांगण्यात येते.
शिवाय गिरीश महाजन यांनी एक विधान केले ज्यामुळे नवीन चर्चा सुरू आहे. ते म्हणाले की आपल्याला कळेल कुठल्या पक्षात काय काय घडतंय, पण निश्चित निवडणुकांच्या तोंडावर पुढच्या पंधरा ते वीस दिवसात मोठे भूकंप झालेले बघायला मिळतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे आणि विश्वासू नेते गिरीश महाजन यांना मानलं जातं, त्यामुळे त्यांच्या वक्तव्याला महत्त्व प्राप्त झाले. शिवाय मुख्यमंत्र्यांनी देखील या वक्तव्याला दुजोरा दिला असून पार्ट टू लवकरच येईल असं देखील म्हणलंय आणि येत्या काही दिवसात अपात्रतेचा निकाल देखील लागणार आहे, यामुळे या सगळ्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टीओडी मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of Democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.